रुपा, कशी आता तुझ्या आईची तब्येत पहिल्यापेक्षा बरी आहे? हो प्रीती ताई, आता आराम आहे ना, आता इथं जास्त पोट नाही दुखत, आता आराम आहे. हा काय काल जाणार होते तुझे आई बाबा तर गेले काय मग? नाही ना, इथंच आहे. मी म्हटलं आई थांबून जाय दोनच दिवस. एक तर ते माई वहिनी चालली गेली गावाले आणि आईले बरं नाही वाटून राहिलं, त्याच्यानं म्हटलं दोनच दिवस थांब, आराम करून घे. हा काय चांगलं आहे ना, ठेव मग अजून दोन दिवस. हो तेच म्हटलं जाऊ नको, एक तर पोटपोट करून राहिली आणि तिथं गेल्यावर मग आईलेच कामं करा लागते, त्याच्यानं थांबवलं. थाय आता एक दोन दिवस, चांगलं आहे ना. आणि हे राधा आलीच नाही काय? काय माहित प्रीती ताई, आता पवन तर गेला होता तिले आणाले, काय माहित आली का नाही आली तर. आता त्याच्याच घरी चालली मी पावाले. हा काय जाय पाहून ये मग, आली का नाही आली तर. हो नाही तर काय बिनफालतू नखरे करून राहिली ते. आ काम धंदा काय तिले मारलं गिरलं होतं काय, फक्त बोलली बा एवढं आहे. आता गलती केली तर बोलू नाही काय, पण काय सांगा बापा चालली गेले. हा जाऊ दे ना, आली असं जाऊन पाय. बरं येतो मग प्रीती ताई. हो ये मग. पवन आली काय राधा? गेला होता ना तिले आणाले, आली का नाही आली?
कुठं काकू, आलीच नाही ते. चाल चाल तर नाहीच येत म्हणते ना, मला याचच नाही आहे अशी म्हणते ते.
माय बाई पाय किती बदमाश असायला पाहिजे. आ घरापर्यंत गेला तिले आणाले आणि आली नाही ते. हा काय नाही येत म्हणते काय? आणि तुझी सासू गिसू काय म्हणे? आ तुझ्या सासून नाही पाठवलं तिले?
नाही ना काकू, माझी सासूही काही नाही म्हणत. तुमचे भांडणं म्हणते, तुमच्या दोघांच्या मनात मी काय बोलू म्हणते, तुम्ही पाहत बसा म्हणते, तुमचं येईन तर ठीक आहे म्हणते, नाही तर राहू दे म्हणते इथंच, अशी म्हणून राहिले.
हा काय पण तुझ्या सासून तर समजावून सांगायला पाहिजे का चालली जाय बाई म्हणून. हा किती दिवस ठेवणार आहे तिले? आठ दिवस ठेवन आणि मग पाठवून देईन.
राहू दे ना दादा, काय मागं लागला, राहू दे तिले, जशी गेली तशी येईन ते. बिस्किट मुरू दे तिचे, बिस्किट मुरली म्हणजे बरोबर येईन.
हो ना, लय समजावलं मी, झालं तर झालं. आ ताई तुले बोलली तर तुझी गलती आहे म्हणून बोलली म्हटलं बाई, नाही तर तशी बोलते काय. लय समजावून सांगितलं तरी समजून घेतच नाही ना ते. तिच्या डोक्यात भुसा भरलाय का काय आहे तर आपलीच लावते आपलीच लावते, तुमच्या बहिणीच्या घरी जा न तुमच्या बहिणीच्या घरी राहा, असंच चालू आहे तिचं. मग तुमची आवडती बहीण आहे न प्रिय बहीण आहे, हा अशाच गोष्टी करून राहिली ते.
असं असं प्रिय बहीण आहे नावडती बहीण आहे, आवडती नाही तर काय मग? हा चांगलीच बहीण आहे मी, मी काय वाईट आहे काय? नाही येत म्हणते नाही. बरं पाहतो ना तिले. आता पवनले काही सांगत नाही, विचारत बी नाही. आता माहीत तर झालं मला इथूनच रस्त्यावरूनच. आता इथूनच आपत जातो मी आणि आईले सांगतो येत नाही म्हणून, आणि घेऊन जातो मग आईले, अशी कशी नाही येत तर.
जाऊ दे, काही टेन्शन नको घेऊ. मस्त खात जाय, रात जाय, कामाला जात जाय, बिंदास राह तू, काही टेन्शन नको घेऊ. हाय ना आता तिच्या आई बाबाच्या घरी ठेवते ते लक्ष. हा मायबाप लक्ष नाही ठेवणार तर कोण लक्ष ठेवन?
नाही तर काय मग, राहू दे दादा पवन, राहू दे. महिनाभर राहते काय, दोन महिने राहते काय, राहू दे, येते मग बरोबर येते ना, तिच्याच पायानं येईन ते बरोबर.
काय माहीत काकू, पाहू मग आता. बरं येतो मग काकू.
चाल बाबा, मी पटकन चालली जातो, नाही तर मला गेले पाहिन तर अजून म्हणून बाईनं गोष्टी ऐकल्या. हो ये मग.
काय होय हो शांत आहे आत्ताच्या पोरी बारी, आ नाव त्याले थोडंसं बोललं तर सहन नाही होत, चालले जाते मायबापाच्या घरी.
नाही तर काय मग, काय नाही झाले पाहिजे सनीनं. आ थोड्या थोड्या गोष्टीसाठी चालली जाते. आता तिले असं कोणतं दुःख आहे? आ दोघंच दोघं राहते मस्त, दोघंच जण, दोघाचेच कामं करणे अन राय नाही तरी जीवावर येते बापा. अन आपण ना आपण ना कसे दिवस काढले आ. अन माईची बुडी तर लयच कडक होती बापा, लयच कडक होती. पाच वाजताच उठा लागे ना मले, पाच वाजता उठ तेव्हापासून हे काम करा ते काम करा. आ सगळ्या जणाचे भांडे, झाडझूड, कपडे, आ अन किती मोठा परिवार, लय कामं केले बाप्पा. सकाळी उठ तर दिवसभर कामं कामं. जेव्हा मी झोपत असन रात्री तेव्हाच माझे हात रिकामे राहे, नाही तर दिवसभर कामातच राहावा लागे.
नाही तर काय मग. आणि पहिले आपण कोंबड्या बोंबलले पाच वाजता का कोंबड्या बरोबरच आपल्याला उठा लागे आणि झोपा सगळ्याच्या मागून कामधंदे करून.
अन आताच्या पोरी बारी ना एवढे कामं होतच नाही, करतच नाही ना. आ सकाळी पाच वाजता उठायला उठणंच नाही होत त्याच्यानं, नाही ते सात वाजता उठणार तर मले म्हणलं.
नाही तर काय मग, जसं जसं सुख भेटते तशा तशा माजून राहिल्या आजकालच्या पोरी बारी.
काय बोलतो, अजून आलीच नाही ते? हा घेवाले गेलता तर येऊन झाले पाहिजे होतं तिनं, ते बी आता नाटकं करून राहिले. नाटकं नाही तर काय मग आई, नाटकं चालू आहे आता तिचे. मी नाही ये, तुम्हीच राहा, तुमच्या बहिणीच्या घरी जा, तुमची आवडती बहीण आहे आणि प्रिय बहीण आहे, मलेच बोलून राहिले ते. असं असं अशी म्हणते काय ते? हो नाही, काहीच्या काही बोलून राहिली मले, लिमिटच्या बाहेर बोलून राहिली. सांगाई आता काय करू मी? आ मी काय म्हणतो, चाल बरं तिच्या घरी जाऊ. हा काय काय बोलते तर पाहू. राधाच्या घरी चालता? हो नाही, चाल बरं आपण जाऊ, काय काय बोलते आपल्याला तर पाहू. आ आणि जास्त काही बोलन ते लिमिटच्या बाहेर तर सांगतो मग तिले कसं राहते काय राहते तर. आ तिले सांगतो आणि तिच्या आईले सांगतो मग. अहो राहू दे ना, आ राहू दे, बिनफालतू वाद वाढ, राहू दे, येईन ते एक दोन दिवसानं. आई सोडा नाही लागत, आ बोलते तर बोलू नाही द्या लागत, अशा नुसतं डोक्यावर बसते. आ अशी कशी बोलते ते तर काढतो ना तिची. आ चाल ना तू फक्त माया संग चाल. आ असं कसं राहते तिचं खोटं बोललं तर. चाल ना. आ काय म्हणते काय नाही तर जर येईन आपल्या संग तर घेऊन येऊ, आ नाही येणार तर पाहायला जाईन मग. बरं चाल मग, माय बी अर्ध मन इकडेच राहीन मग, ते नाही येणार तर.
नाही तर काय मग, अर्ध अर्ध मन काय ठेवतं? आ अर्ध मन तिकडे आणि अर्ध मन इकडे. चाल आज चाललो जाऊ, काय म्हणते काय नाही तर तुला माहित होऊन जाते. बरं चालले काले, तुझ्या बी बरोबर आहे ना. हा एक तर तो टेन्शन घेऊन राहिला ते चालली गेली तर. नाही तर काय मग, त्याला मोठं येऊन पडलं, चालली गेली न चालली गेली, तोच विचारात पडला आणि तोच टेन्शन घेऊन राहिला. आणि ते मस्त तिकडे सुखानं राहून राहिली, हा बिंदास राहून राहिली. तिले तर काही काळजीच नाही नवऱ्याची. हा मस्त मोकाट राहतो म्हणते ते. हो नाही तर काय हो, ह्या बी बिन फालतू टेन्शन घेते. बरं चालतं काय, चाल मग लेकाला येऊनच जातो, उद्या चालली जाईन गावाले. नाही तर काय मग, येईन तर घेऊन येऊ आपल्या संग, नाही तर राहीन मग तिच्या आईच्याच घरी. बरं ठीक आहे ना.
रुपा कुठं चालली?
अं, काम आहे थोडस, येतो आम्ही पटकन, तरी टाइम लागन.
टाइम लागन म्हणजे कुठं चालल्या? दवाखान्यात गी चालल्या काय आज?
आता काय सांगू माझ्या सासूले कुठं चालली न काय चालली, आता इले काही सांगत नाही, नाही तर मग अजून अं, शेंड्यापासून तर बुडापर्यंत विचारण काय झालं ना काय नाही, काहून नाही येत अमकं ढमकं. आता सध्या काही सांगत नाही, मग सांगा शांततेनं. अं, हो हो दवाखान्यातच जातो, दाखवून देतो म्हटलं एक वेळा अजून डॉक्टरले.
बरं या ना, या आरामात या तुम्ही दवाखान्यातून, हाय ना मी घर पावाले.
हो येतो मग इनबाई.
बरं या मग इनबाई.
हाय हो रुपा, ॲटो गिटो हाय, चाललं जाऊ यानच मग. होय ॲटोनच जाऊ ना, बसले टाइम आहे, ॲटोनच चाललं जाऊ. नाही तर काय मग, जाणं आहे आणि तिकून येणं आहे. राधा, अ राधा,
आई ह्या तर माझ्या सासूचा आवाज होय, आली काय बाप्पा इथं?
येऊ शकते, तुहीच सासू असन.
राधा.
हो आई, माई सासूच तर होय, तेच होय ना. हा मी आवाज नाही ओळखत काय? माई सासूच होय हे, चांगल्यानं सांगतो मी, शंभर टक्के सांगतो, हे माई सासूच होय. पाहत बस आई तू यायले सांभाळ तू, मले बोलायचंच नाही आहे, मी चालली इथून.
नाही हो थांब ना. आ काय करते, काही मारन काय ठोकन काय, काय करणार आहे, काय ले पैत? आ तुही गलती नाही आहे तर तू काय लपतं, बस ना इथंच बस.
नाही आई मी नाही बसत, मी चालली तिकडे, पाहत बस जो तू, देजो चहा नाश्ता.
नाही हो तू काय लपतं, आ तुही सासू आहे ना, तू काय लपतं, बसून राह, काही नाही होत.
नाही नाही आई मी राहतच नाही ना इथं, पाहत बस जो तू, काय म्हणते काय नाही तर.
अशी आई आहे, गलती नाही आहे म्हणते आणि लपून राहिली. काय लपाले पाहिजे ना, आ हिची गलती नाही आहे तर हे बी अशी करते. काय माहित बाप्पा आता काय म्हणते इन बाई तर.
चाल आई, घरातच चाल, काही आवाज नाही देत ते, माहीत झालं असन तिले म्हणूनच तर येऊन नाही राहिले ते. हो हो, आवाज दिला म्हणून ते बाहेर नसन निघून राहिले घराच्या. बरं चाल मग, चाल घरात चाल. हो चाल ना.
नमस्कार इनबाई, या या बसा.
राधा कुठे गेली इनबाई? आवाज नाही देऊन राहिली ते. घरी आहे का नाही आहे?
घरीच आहे ना ते, घरातच आहे, आराम करून राहिली.
हा काय.
बसा ना, बसा, बस बाई रुपा, बसा इन बाई, पाणी आणतो मी.
राहू दे इनबाई, पाणी गिनी नाही पाहिजे आम्हाला.
काहून बापा, आमच्या घरचं पाणी नाही चालत काय तुम्हाला? हा राहू द्या म्हणता.
चालते ना इनबाई, काऊन नाही, पण सध्या स्थान नाही लागली त्याच्यानं म्हटलं राहू द्या.
हा काय, बोला ना, कशा काय आल्या?
आता यात काय बोलायचं राहिलं मामीजी, तुम्हाला माहीतच असन काऊन आलो आम्ही.
नाही बाई रुपा, माहीत नाही मले काहून आल्या तुम्ही तर. हा काय झालं, हे काय चालू आहे म्हटलं? राधाही काही सांगून नाही राहिली मले काय झालं काय नाही. हा काय झालं म्हटलं तुमच्या दोघीमध्ये?
काऊन मामीजी, तुम्हाला वहिनीनं सांगितलं नाही काय? हा कालपासून आल्या त्या तर तुम्हाला काहीच नाही सांगितलं, काहीच नाही माहित काय तुम्हाला?
माहीत आहे ना बाई, माहीत आहे, पण राधा पूर्ण नाही सांगून राहिली, अर्ध सांगते ना अर्ध लपवते. मग आता तूच सांग, मी तुले बोलू का तिले बोलू?
काय म्हणून राहिली तुमची पोरगी ते सांगा, काय म्हणून राहिली ते, काय म्हणून राहिली वहिनी? हा माई गलती काढून राहिली.
काय झालं इन बाई, काय झालं, काही समजून नाही राहिलं मले, सांगा बरं काय झालं तर.
काय सांगा आता तुम्हाला इनबाई,
काय झालं पण ते तर सांगा नेमकं काय झालं. आ माया पोरीची गलती आहे का तुमच्या पोरीची गलती आहे ते तर माहीत झालं पाहिजे मले. हा माया पोरीचं म्हणणं तर असं आहे का म्हणते रुपाताईचीच गलती आहे.
पाय वय पाय वहिनी कशी आहे, माई गलती काढून राहिली. हा माई गलती आहे का वहिनीची गलती आहे सांग बरं तू आता. नाही नाही इनबाई, माया पोरीची की गलती नाही आहे, तुमच्याच पोरीची गलती आहे, तुमच्या पोरीची गलती आहे त्याच्यानं माई पोरगी गेली बोलाले.
माया पोरीची गलती आहे? काय केलं राधानं सांगा बरं. हा काय केलं राधानं?
शिळं खाऊ घातलं तुमच्या पोरीनं मला शिळं, आणि तेही रात्रीचं नाही, सकाळचं जेवण आज सकाळी, काल सकाळचं जेवण आज सकाळी. हा तुम्ही सांगा एवढं शिळं कोण खाते? हा एवढं शिळं तर आपणही नाही खात, समजायला पाहिजे. हा पोट दुखन, बिमार पडन, हा समजायला नाही पाहिजे काय तुमच्या पोरीले? तुमच्या पोरीले काहीच दया माया नाही आहे.
नाही इन बाई, असं कसं दिन ते जेवाले? हा एवढं शिळं कशी काय देणार आहे ते? काहून समजत नाही काय तिले?
विचारा ना तुमच्या पोरीले, विचारून घ्या. मी आहे, आई आहे, तुमची पोरगी आहे. मी खरं बोलून राहिली का खोटं बोलून राहिली आता माहित होते. आता वहिनी म्हणून राहिली रुपाताई बोलते, रुपाताई बोलते, रुपाताई माझ्या घरी भांडायला येते, भांडल्याशिवाय गमत नाही, असं तसं. हा काय काय नाही बोलल्या मला त्या, हा लय बोलल्या ना. आता आली मी तर आता तुमच्या समोर विचारून देतो मी. हा तुमच्या समोर विचारून देतो काय खरं आहे ना काय खोटं आहे तर.
नाही बाई रुपा, असं कसं होऊ शकते? शिळं कायले चारत ते?
हो तर विचारा ना मग. आ, मी आहे ते आहे, आ, आमने सामने विचारून देतो. आता काऊन लपल्या मग घरात? आ, आम्ही आलो तर काऊन लपल्या? या ना म्हणा इकडे बाहेर. हा देऊ लागते काय आता?
नाही नाही बाई, लपली गिपली नाही आहे ते, आराम करून राहिली. देतो मी तिले आवाज. बाई राधा, अ राधा, येव इकडे.
मले नाही जायचं आहे, नाही बोलायचं आहे त्याच्या संग, तरी आईनं बोलावतेस राधा राधा, नाही जात मी.
बाई राधा ये ना बेटा इकडे.
पहा आता येऊन राहिली काय वहिनी? नाही येत ना. हा वहिनीची गलती आहे त्याच्यानं वहिनी येऊन नाही राहिल्या इकडे.
वहिनी काऊन लपून राहिल्या? आ भेव लागून राहिलं काय आता तुम्हाला? आम्ही आलो तर आ सांगून द्या ना काय खरं आहे काय खोटं आहे. आ माई गलती आहे म्हणता ना तुम्ही, मी अशी थोडी बोलली असन तुम्हाला. सांगून द्या काऊन बोलली तर.
सांगो बाई राधा, सांग बरं पूर्ण पूर्ण सांग काय आहे तर. सांग बरं बाई राधा काय आहे तर. आ तुझ्या सासूचं आणि तुझ्या ननदचं म्हणणं आहे क तुझीच गलती आहे, तुझीच गलती आहे, तर सांग बरं मला काय खरं आहे ना काय खोटं आहे तर.
माई गलती नाही आहे आई, या ताईचीच गलती आहे, तेच आली माया घरी भांडाले.
हो तुझ्या घरी भांडायला तर आली, पण काहून आली ते सांग ना. आ काही केलं असन तू ना तेव्हाच तर आली ना.
सांगा ना वहिनी, आता कोण चुपचाप आहात तुम्ही? आ आता कोण बोलती बंद झाली तुमची? हा आठवून नाही राहिलं काय तुम्ही काय केलं काय नाही तर? आठवण करून देऊ आता.
बाई रुपा एवढं नाही बोला लागत. हा सांगते ना ते सांगते, शांत बस तू.
ठीक आहे ना, मी शांतच बसतो. विचारा माझ्या समोर विचारा मग.
सांगो बाई राधा, आ काय केलं तू ना तुझ्या सासूले शिळं खाऊ घातलं काय? हा असं यायचं म्हणणं आहे.
नाही आहे, शिळं खाऊ नाही घातलं मी, सकाळचंच जेवण होय ते, सकाळचंच जेवण होय, काही सांगून राहिला या.
वहिनी खरं बोला ना. आ आताही खरं नाही बोलून राहिल्या तुम्ही, म्हणजे काय होय बापा? आ थोडीशी लाज शरम नाही आहे तुम्हाला?
बाई रुपा तू जास्त नाही बोलून राहिली काय? आ जास्त बोलून राहिली ना तू, असं बोला लागते काय वहिनी संग?
सांगा ना मग तुमच्या पोरीले, आ कोणत्या शब्दात बोला, कोणत्या भाषेत बोला? हा सरळ बोला तर सांगून नाही राहिल्या, हा खोट्या बोलून राहिल्या ना या. गलती करता स्वतःची गलती लपवता, हा असेच करान काय तुम्ही? आणि तुमच्या लेकराले हे शिकवण द्यान काय? हा तुमच्या वाणी शिकवान काय तुम्ही? गलती करत जा आणि लपवत जा, हा हे शिकव आता तुमच्या लेकराले.
राहू द्या रुपाताई, मी पाहीन माया लेकराले कसं शिकवा लागते आणि काय शिकवा लागते तर, कोणत्या चांगल्या गोष्टी आहे आणि कोणत्या वाईट गोष्टी आहे सगळं शिकवतो मी, मला सगळं समजते.
वा वा, तुमच्यासाठी तर टाळ्या वाजवल्या पाहिजे मग. हा सगळं समजते तुम्हाला तर, हा वाईट गोष्टी समजते, चांगल्या गोष्टी समजते. हा मग आता तुम्ही चुकीचं नाही आहे काय तुमचं वागणं? आतापासूनच लेकराले चांगलं शिकवा लागते. हा पोटात लेकरू असल्यावर आतापासूनच शिक्षण चांगलं द्यावं लागते. हा त्याले काय समजत नाही काय? सगळं समजते. बाहेर काय होऊन राहिलं काय नाही सगळ्या हालचाली समजते. हा समजत नाही काय त्याले? सगळं समजते. तुम्ही काय म्हणता समजत नाही? बाई राधा मी काही बोलली काय? हा मग खरं खरं सांगून दे ना का हो आई शिळं खाऊ घातलं त्याच्यानं बिमार पडली मी. हा बिमार नाही पडली काय? किती पोट दुखलं माया त्या दिवशी माहित आहे ना? हा तुझ्या समोर किती हे करून राहिली होती मी पोटासाठी.
हेच सांगासाठी आले काय तुम्ही? हा तिथं तर तिथं मला मॅड करून सोडलं, आता इथंही आले काय? पहिले ते आले, ते मॅड करून गेले, आता तुम्ही आले, तुम्हाला पाठवलं वाटते.
नाही नाही राधा, पवन नाही पाठवलं आम्हाला. हा मला माहित झालं का तू आली नाही, त्याच्यानं आलो आम्ही तुले घेवाले.
मामीजी मला येवाचं नाही आहे. आ आता किती वेळा सांगा लागन तुम्हाला का मला येवाचंच नाही आहे.
राहू दे, नाही येत तर. हा, आता काय डोकं फोडतं का याच्या समोर? हा, खरं सांगाव तर खरं नाही मानत. हा, खोट्या बोलून राहिला, नाहीच म्हणते नाहीच म्हणते, स्वतःची गलती मानतच नाही बाबा. जाऊ दे, राहू दे, किती दिवस राहते तर राहू दे. चाल आपण चाललो जाऊ. इनबाई समजावून सांगा तुमच्या पोरीले. हा, समजावून सांगा बरं.
काय बोलायचं राहिलं आता? विचारतो मी तिले, समजाव समजाव करतो.
बरं ठीक आहे, सांगा बाबा समजावून आणि पाठव जा. आता आमच्या संग तर येत नाही म्हणते, येतो मग आम्ही.
बरं या मग.
अन मामीजी, जाता जाता एक गोष्ट म्हणतो मी, तुमच्या पोरीमध्ये खोट आहे म्हणून त्या उग्या मुग्या आहे, बोलून नाही राहिल्या माझ्यासमोर. खरंच सांगतो, तुमच्या पोरीचीच गलती आहे. आता माझ्यासमोर तर काही बोलून नाही राहिल्या, आता आम्ही गेल्यावर विचार जा.
बरं ठीक आहे ना, विचारतो.
येतो मग इनबाई.
हो या मग.